आजची ताजी अपडेट मिळालेली ब्रेकिंग न्यूज पहा. आजची सर्वात मोठी बातमी. अरणच्या कार्तिकच्या खून प्रकरणी एकास अटक, 9 जणांची चौकशी चालू. कार्तिकचा खून का नरबळी या घटनेचे टेंभुर्णी पोलिसांपुढे मोठे आवाहन. टेंभुर्णी पोलिसांनी अघोरी बाबाचे 9 जण शिष्य संशयित चौकशी ताब्यात घेतले असून अरण गावातील एकास अटक केल्याची संपूर्ण माहिती पोलिसांकडून समजते. अरणच्या 10 वर्षीय बेपत्ता मुलाचा अखेर पाचव्या दिवशी मृतदेह कॅनॉलमध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला असल्याने माढा तालुक्यात टेंभुर्णी शहरात गेल्या 25 वर्षापूर्वीही असाच नरबळी धनासाठी काढला होता. मात्र कार्तिकचा खून की नरबळी याबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशनपुढे मोठं आव्हान ठरलं आहे. अरण तालुका माढा येथून मंगळवारी 15 रोजी गावच्या यात्रेमध्ये गेल्यानंतर बेपत्ता झालेला कार्तिक बळीराम खंडाळे वय 10 वर्षीय शाळकरी मुलाचा मृतदेह अरणपासून जवळच असलेल्या अरण करकंब रोडलगत जाधववाडी हद्दीतील सीना माढा उपसा सिंचन योजनेच्या कोरड्या कॅनॉलमध्ये शनिवारी सकाळी अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या ठिकाणी नातेवाईकांनी आक्रोश केला असून त्याला कोणत्या कारणासाठी जीवे मारले, त्याचा नरबळी झाला का याबाबत तर्कवितर्क लावले जात असून या प्रकरणाने माढा तालुक्यात खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अरण तालुका माढा येथून यात्रेत जातो म्हणून इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेल्या कार्तिक बळीराम खंडाळे याचे अपहरण झाल्याची तक्रार दिली होती. मागील 5 दिवसापासून त्याचा मृतदेह शोधण्याचे काम चालू असताना त्याचा मृतदेह अर्धवट अवस्थेत कुजलेल्या स्थितीत आढळून आलेल्या ठिकाणावर नातेवाईक आणि गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पोलीस पथकासह आले होते, तर पुढील तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम आली असून तपास कार्य सुरू आहे. या ठिकाणी अरण व परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. त्याचे अपहरण झाले की दिवसापासून त्याचा खून करण्यात आला, त्याचा नरबळी देण्यात आला याबाबत चर्चेला उधाण आले आहे. सध्या आषाढ महिना चालू असल्याने ग्रामीण भागात देवीला केलेले नवस कोंबडी बकरी कापली जातात, तसेच गावोगावी पोतराजाचे कार्यक्रम पुढे घेतले जातात. अशामधूनच कुणीतरी धरणासाठी किंवा इतर कारणासाठी अघोरी विद्येचा बळी तर पडला नाही ना, अशी चर्चा या भागातील नागरिकांकडून होत आहे. या भागात अघोरी विद्या करणारे सुद्धा असल्याचे समजते. त्यामुळे अघोरी कृत्य करणाऱ्यांनी नरबळी दिल्याची चर्चा दबक्या आवाजात परिसरात आहे. याचा अज्ञात कारणाने खून झाला की नरबळी दिला याचा शोध लावण्याचे टेंभुर्णी पोलिसांसमोर पुढे मोठे आवाहन आहे. हे प्रकरण गंभीर असून याचा खून झाला की बळी दिला याचा तपास करण्यासाठी फॉरेन्सिक पथक, श्वान पथक, LCBचे पथक, पथकासह बार्शीचे पोलीस उपनिरीक्षक, उपअधीक्षक जालिंदर नालकुल, कुर्डुवाडीचे पोलीस निरीक्षक चिल्लावार, टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, RCB पथकासह जवळपास 100पेक्षा अधिक कर्मचारी घटनास्थळी होते. मृत कार्तिकचा मृतदेह हा अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असून त्याचे सर्व नमुने घेतल्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी सोलापूर येथील सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर कार्तिकच्या मृतदेहाजवळच दोन चाकू सापडले, तसेच त्याच्या चपलावरती दगड ठेवले होते. मात्र कार्तिकीचा अपहरण करून बळी दिल्याचा संशयित ताब्यात घेतला असून एका जणाला अटक केल्याचे टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडून समजते. तसेच पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार हे करत आहेत. AJ 24 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.